आईला एवढा भारी ऊस, पण ऊसाचं वाटोळ करून टाकलं या बंड्यानी. काय केलंय काय काळाने, मग फवारायचं टाकायला 100 टनापर्यंत उत्पादन काढायचंय. ए बंड्या, अरे हे काय ऊसाची वाट लावली काय मला कळा नाही बुवा.
काय नाही यार, एवढा ऊस फवारायचा होता.
हा मग?
मी रामूला सांगितलं होतं.
हा.
पण
कुठे तो रामू?
रामू.
ए रामू, काय रे, हे फवारलं का नाही तू?
ऊस मोठी झालाय, वाघाची भीती वाटते.
अरे तुला वाघाची कशी भीती वाटती? हा?
लय मोठी झाली.
हा? अरे काय मग याचा अर्थ तुम्ही माणसंच काम करते नाही का?
नाही नाही. कंटाळा
बर ठीक आहे, काय काळजी करू नको. मी मोटरसायकल तुझ्यासाठी एक वस्तू घेऊन आलेलो आहे. चाल, फक्त 6 मिनिटात तो ऊस फवारून देतो. चाल. तो रामू गेला तिकडे उडत. हे बघ मी काय आणलंय तुझ्यासाठी. हा काय मारुत कंपनीचा ड्रोन. फक्त 6 मिनिटामध्ये तुझं 1 एकर शेत आहे ना फवारून होणार आहे. मला माहिती आहे, तू तसाच आणि तुझी माणसं तशीच आहे. मला तुझी काळजी. आणलं बोकांडी सायकल, मोटरसायकल होई. हा सांगतो तुला काय आहे. लक्षात घे, 10 लिटरची टँक कॅपॅसिटी आहे. 10 लिटर मध्ये तू 1 एकर फवारणी होणार. तसे तू 1 एकर फवारणी करून तू लोकांचंही 2 एकर फवारणी करू शकतो. म्हणजे काय, औषधाची बचत, वेळेची बचत, पाण्याची बचत. म्हणजे तुझे जे मजूर येत होते ना हे येणार नाही किंवा ह्या मजुरांवर तुला आळा बसल आणि तू तुला स्वतःच ह्या ऊसाची फवारणी करून 100 टन उत्पादन काढू शकतो. त्यामुळं लक्षात घे, आत्ताच रामू सारख्यांपेक्षा मारुत ड्रोन कधी तुला फायदेशीर ठरणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आजच तुम्हाला हा मारुत ड्रोन खरेदी करायचा आहे. काही शेतकरी म्हणते आम्हाला डेमो पाहिजे, मग काय करा, खाली कमेंट्स करा, आम्हाला ड्रोनचा डेमो पाहिजे आणि दिलेल्या नंबरवर फोन नक्की करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.